शिवछत्रपती शिवाजी महाराज की.
सीवुड्स येथील श्री शनेश्वर मंदिर परिसरात धर्मवीर संभाजीराजे चॅरिटेबल ट्रस्ट आणि राजमाता जिजाऊ महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित भव्य किल्ले बांधणी आणि रांगोळी स्पर्धा 2025चा बक्षीस वितरण सोहळा हा मोठ्या उत्साहात आणि सांस्कृतिक वातावरणात संपन्न झाला. या भव्य उपक्रमाचं आयोजन Navi Mumbai भाजप महामंत्री दत्ता घंगाळे आणि समाजसेविका अश्विनी घंगाळे यांच्या यशस्वी नेतृत्वाखाली सलग पाचव्या वर्षी करण्यात आले होते. या उपक्रमाला यंदा 250हून अधिक स्पर्धकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय, ज्यामुळे सीवुड्स परिसरात संस्कृती, कला आणि इतिहासाविषयीची जाणीव अधिक दृढ झाल्याचं स्पष्ट झालंय. विजेत्या स्पर्धकांना आकर्षक पारितोषिके आणि उत्तेजनार्थ बक्षिसं देऊन सन्मानित करण्यात आलंय. या सोहळ्याला नागरिकांनी, पालकांनी आणि लहानग्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून कार्यक्रमाला उत्साहपूर्ण असा रंग दिला. या प्रसंगी दत्ता घंगाळे आणि अश्विनी घंगाळे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करत सांगितलंय की दरवर्षी या उपक्रमाला मिळणारा दुप्पट प्रतिसाद पाहता आपल्या भावी पिढीमध्ये आणि स्पर्धकांमध्ये आपल्या ऐतिहासिक वारशाबद्दल आणि पारंपरिक कलेबद्दलची प्रेमभावना वाढत असल्याचं जाणवलंय.
नक्कीच आज दरवर्षीप्रमाणे धर्मवीर संभाजीराजे चॅरिटेबल ट्रस्ट आणि राजमाता जिजाऊ महिला मंडळ यांच्या वतीने सलग पाचव्या वर्षी आपण प्रत्येक दीपावलीमध्ये किल्ले बांधणी स्पर्धा आणि रांगोळी स्पर्धा याचं आयोजन करत असतो. हे सलग पाचवं वर्ष आहे, त्यामुळे प्रत्येक वर्षी याच्यामध्ये किल्ले बांधणीसाठी लहान मुलांचा सहभाग असेल आणि महिलांचासुद्धा रांगोळी स्पर्धेमध्ये सहभाग आहे, तो मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी वाढत आहेत. आणि आपण या ठिकाणी पाहिलेत की जी लहान मुलं आहेत की राजकारणी म्हटलं की फक्त मतदारांना आकर्षित करण्यासाठी जे मतदार असतील त्यांच्यासाठी मग क्रिकेट स्पर्धा असतील वगैरे वगैरे याचे आयोजन करत असतात. म्हणजे वय 18च्या पुढे ज्यांचं मतदार यादीत नाव आहे, परंतु जी भावी पिढी आहे, जी भावी पिढी आदरणीय आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी सांगतात की भावी पिढी आपली घडली पाहिजे, सक्षम घडली पाहिजे, ज्यामुळे देशाच्या विकासामध्ये त्यांचं योगदान राहील. त्यामुळे या दीपावलीमध्ये छत्रपती शिवराय ज्यांनी स्वराज्याची प्रेरणा यांना दिली, त्यांच्या संकल्पनेतून त्यांची गडकिल्ल्याची संकल्पना आहे ती प्रत्यक्षात मांडता यावी या दृष्टीने किल्ले स्पर्धेचं आयोजन आपण दरवर्षी करत असतो. लहानग्या अनेक मुलांनी याच्यामध्ये सहभाग घेतला आणि त्याचं बक्षीस वितरण आपण या ठिकाणी केलं. मोठ्या प्रमाणावर याचा सहभाग वाढतोय. निश्चितपणे आपली जबाबदारीसुद्धा आमची या ठिकाणी वाढते आणि दरवर्षीप्रमाणे महिलांनीसुद्धा रांगोळी स्पर्धेमध्ये मोठ्या पद्धतीने सहभाग घेतला. जवळजवळ 250पेक्षा जास्त स्पर्धक या स्पर्धेमध्ये सहभागी झाले आणि प्रत्येक सहभागी स्पर्धकाला काही ना काही देऊ शकलो, त्यांचं कौतुक करू शकलो, याचं समाधान या स्पर्धेच्या निमित्तानं आम्हाला या ठिकाणी लाभलेलं. त्यामुळे पुढच्या वर्षीसुद्धा अशी स्पर्धा आयोजित करणार, त्यावेळेला ह्यावेळी जी राहिलेल्या त्रुटी आहेत त्या स्पर्धेमध्ये प्रत्येक वर्षी दुरुस्त करण्याचा आम्ही प्रयत्न करतो. विभागातील सर्व लहान मुलांनी, नागरिकांनी, सोसायट्यांनी, महिलांनी याला जो उत्तम प्रतिसाद दिला त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार आणि धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करतो.
धर्मवीर संभाजीराजे चॅरिटेबल ट्रस्ट व राजमाता जिजाऊ महिला मंडळ हे दरवर्षीच किल्ला बांधणी स्पर्धा व रांगोळी स्पर्धेचं आयोजन करत असतं. हे आपलं यंदाचं 5वं वर्ष आहे आणि दरवर्षी आपल्याला प्रतिसाद हा खूप चांगला असतो. म्हणजे वर्षानुवर्ष हा प्रतिसाद वाढत चालला आहे आणि ह्या वर्षीसुद्धा गेल्या वर्षीपेक्षा सुद्धा जास्त प्रतिसाद विभागातील नागरिकांनी दिला. त्यामध्ये आपले छोटे मावळे असतील, त्यांनी किल्ले तर अतिशय उत्तम प्रकारे किल्ले बांधणी केली होती आणि यावर्षीसुद्धा किल्ले बांधणीमध्ये सुद्धा जास्त सोसायट्यांनी सहभाग घेतला आणि आपल्या ज्या महिला भगिनी आहेत त्यांनीसुद्धा रांगोळी स्पर्धेमध्ये सुद्धा खूप मोठ्या संख्येने भाग घेतला आणि अतिशय सुंदर अशा रांगोळ्या त्यांनी काढल्या. परंतु सर्वांच्याच रांगोळ्या, सर्वांचेच किल्ले अतिशय सुंदर आणि पाहण्यासारखे होते. आमच्या दृष्टीने तर प्रत्येकजण या ठिकाणी विजेता आहे, परंतु स्पर्धा म्हटलं की नंबर आलेच, त्यामुळे प्रत्येकाला नंबर देणं हा शक्य होत नाही. परंतु ज्यांचे सगळ्यांच्याच रांगोळ्या आणि किल्ले खूप सुंदर होते, मी त्यांचे मनापासून आभार मानते की त्यांनी चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला आणि आपल्या प्रत्येक कार्यक्रमाला विभागातील सर्वच नागरिक, महिला भगिनी, लहान मुलं असतील, प्रत्येक कार्यक्रमाला खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला. सर्वांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करते.
तर तिथेच उपस्थित नागरिकांनी आणि विजेत्या स्पर्धकांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितलंय की अशा उपक्रमांमुळे मुलांमध्ये संस्कार, इतिहास आणि कला यांची नाळ घट्ट राहते. समाज आणि संस्कृती एकत्र आणण्याचं घंगाळे दाम्पत्याचे हे कार्य कौतुकास्पद आणि प्रेरणादायी आहे.
मी त्यांना धन्यवाद व्यक्त करते. एवढ्या धावपळीच्या जीवनात सुद्धा त्यांनी ही स्पर्धा आयोजित केली, जेणेकरून जे लोक घरात म्हणजे असतात ह्या धावपळीत दिवाळीमध्ये की काहीतरी स्पर्धा त्यांनी लॉन्च केली, किल्ला म्हणा किंवा रांगोळी म्हणा, त्यामध्ये महिला किंवा हजारो संख्येने महिला मुली सहभागी घेऊ शकतात. त्यांचं एक टॅलेंट बाहेर म्हणजे ते प्रसिद्ध करू शकतात. जे सौ अश्विनी Datta Ghangale मॅडमना आणि Datta Ghangale साहेबांना धन्यवाद.
सांस्कृतिक आणि पारंपरिक स्पर्धा ते अजूनही सेक्टरमध्ये किंवा विभागात निभवत आहेत, तर त्यांचे खूप खूप आभार. आणि त्याच्यामुळे लहान मुलांना यूट्यूब सोडून की ते छोटासा किल्ला बांधायला त्यांना किती वेळ गेला, म्हणजे ते त्यांना किती कष्ट लागले हे त्यांना त्यांना जाणीव झाली की महाराजांनी त्या स्केलचे कसे बांधले असतील किल्ले. तर त्या अशा ऑर्गनायझेशनमुळेच आत्ताच्या युवा किंवा लहान पिढींना महाराजांबद्दल माहिती स्वतःहूनच ते लोक यूट्यूबवरून काढतात, म्हणजे बाकी काही गेम बिम खेळण्यापेक्षा. तर अशीच स्पर्धा कंटिन्यू करावे त्यांनी.
अश्विनी घंगाळे, Datta Ghangale ह्यांनी आज जे काय 46मध्ये जे किल्ले बांधणी केलं, रांगोळी स्पर्धा घेतल्या, तर आज इतका मोठा प्रतिसाद त्यांना मिळाला की त्यांच्यामुळे लोकांना प्रोत्साहन मिळालं आणि भाग घेता आला. रांगोळी स्पर्धेमध्ये पण महिलांसाठी पण महिलासुद्धा पुढे आल्या आणि त्यांना प्रोत्साहन मिळालं. आणि त्यांचं काम इतकं चांगलं आहे की ते काही ना काहीतरी करतच राहतात, त्यामुळे सगळ्यांची एकी तयार होते आणि खूप चांगलं काम करतात ते. त्यांच्याबद्दल काय बोलायचं तेवढं कमीच आहे.
Bureau report, Navi Mumbai network.